आंदोलन असणार आहेत आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
आज मराठा क्रांती ठोक मोर्चा व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं संभाजीनगर क्रांती चौक या ठिकाणी मी स्वतः या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी बसणार आहे. त्याच पद्धतीनं मराठा आरक्षणाचं सादरीकरण या ठिकाणी आम्ही मांडतोय की मराठा समाजाला कशा पद्धतीनं आरक्षण भेटू शकतं आणि सरकारनं नेमकं काय करायला पाहिजे आणि सरकार का बरं करत नाही, त्याच्या या आरक्षणाच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही एक प्रकारे सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो की अशा अशा पद्धतीनं जर तुम्ही आरक्षण दिलं तर नक्कीच या ठिकाणी टिकणार आहे. कारण आमचे ज्येष्ठ अभ्यासक राजेंद्र दाते पाटील तसेच काळे पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी मराठा आरक्षणाचं सादरीकरण आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
किती दिवस तुमचं हे उपोषण चालणार आहे याबाबत काही ठरवलंय?
जोपर्यंत सरकार या ठिकाणी आम्हाला लेखी आश्वासन या ठिकाणी देत नाही आणि आमच्या ज्या मागण्या आहेत, आज बघा एकीकडे आमच्या प्रलंबित विद्यार्थ्यांना या ठिकाणी न्याय भेटत नाही आहे. दुसरा विषय अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ झाले 9 महिने झाले याचा परतावा नाही आहे, सारथी या ठिकाणी बजेट नाही आहे. असे असंख्य आमच्या बांधवांवरती जे गुन्हे दाखल झालेले ते गुन्हे पण या ठिकाणी पाठीमागे घेतलेले नाही. आमचे संतोष देशमुख भैया यांचे मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी पण या ठिकाणी आमचं आंदोलन या ठिकाणी राहणार आहे.
म्हणजे आमरण उपोषण म्हणायचं?
आमरण उपोषण आमचं या ठिकाणी सुरू राहणार आहे. म्हणजे आत्ताचपासून आमरण उपोषणाला या ठिकाणी सुरुवात आमची झालेली आहे.
बरं, एकीकडे मनोज जरांगे म्हणतायत की हे सरकारच्या विरोधात उपोषण करून आता काही मिळणार नाही आणि त्यामुळे मी उपोषण करणार नाही, दुसरीकडे आता तुम्ही उपोषण करताय, दोन वेगवेगळ्या भूमिका आहेत का?
अजिबात नाही. मनोज जरांगे पाटील पण या ठिकाणी समाजाला आरक्षण भेटावं म्हणून लढत आहे आणि आम्ही पण आज मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण भेटावं ते तर सादरीकरण आम्ही या ठिकाणी करतोय. आणि समाजाला आज या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी या, मराठा आरक्षणाचं प्रदर्शन एक प्रकारे आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे. सरकारने या ठिकाणी यावं, आमचे ज्येष्ठ अभ्यासक राजेंद्र दाते पाटील असेल, काळे पाटील असेल यांच्यासोबत बसून या ठिकाणी चर्चा करावी. आज बघा सरकार फक्त आणि फक्त आरक्षणाच्या नावाखाली या ठिकाणी राजकारण करत आहे. कोणत्या सरकार असू द्या, विरोधी पक्ष पण काय करत आहे, मराठा आरक्षणाच्या नावाखाली राजकारण करत आहे. एकीकडे मराठा आरक्षण या सरकारला द्यायचं आहे का नाही द्यायचं आहे, आणि जर द्यायचं असेल तर या अशा अशा पद्धतीने आरक्षण भेटू शकतं, त्याचं प्रदर्शन आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे.
सर्वात जरांगेने आतापर्यंत जे उपोषण केलं जरांगे पाटलांनी ते उपोषण बरोबर नव्हतं असं तुमचं म्हणणं आहे की ते चुकीच्या पद्धतीने त्यांनी मागणी केली अशी तुमचे आरोप आहे का?
अजिबात नाही. जरांगे पाटलांनी पण या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि आम्ही सरकारला सांगू इच्छितो का तुम्ही या ठिकाणी या आणि या मराठा समाजाला पण आमची या ठिकाणी कळकळीची विनंती आहे की तुम्ही एक वेळेस या ठिकाणी येऊन मराठा आरक्षणाचं सादरीकरण या ठिकाणी आम्ही सादर करणार आहोत, ते आपण या ठिकाणी बघावं कशा पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण भेटेल. नक्कीच आम्हाला जर विश्वासात घेतलं तर नक्कीच या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटल्याशिवाय राहणार नाही.
सर्व.